नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अपंग लोकांसाठी डिझाइन केलेल्या आमच्या विशेष विनामूल्य कार्यशाळेत सामील व्हा. मला आशा आहे की हा संदेश तुम्हाला बरा वाटेल. इन्स्पायर हँड्स फाउंडेशन येथे विशेषतः दृश्यमान आणि हलत्या कार्यशाळांसाठी डिझाइन केलेल्या कार्यशाळांच्या आमच्या आगामी मालिकेची योज घोषणा करत करताना आम्हाला आनंद होत आहे. या सत्रांचा उद्देश तुम्हाला विविध क्षेत्रातील आवश्यक कौ कौशल्यांसह सक्षम करणे हा आहे. कार्यशाळा दोन आठवडे चालेल. प्रत्येक दोन प्रत्येक सत्र दोन तासाचे असेल. कव्हर केलेल्या विषयांमध्ये हे समाविष्ट आहे: इंटरनेटमधील मेल, ऑनलाइन ईमेल निगेटिव्ह करणे, नेव्हिगेट करणे आणि व्यव व्यवस्थापित करणे, इंटरनेटमध्ये Google ड्राइव्ह Google ड्राइव्ह कार्यक्षमतेने वापरणे, श्रे सेंद्रिय रहदारी, सोशल मीडिया मार्केटिंग. साहजिकच तुमचे सोशल मीडियाचे स्वरूप वाढते. मार्केटप्लेस विक्री, सोशल मीडिया मार्केटिंग, सोशलवर उत्पादने विकणे, मीडिया प्लॅटफॉर्म, व्हिडिओ चित्रातून व्हिडिओ संपादन, प्रतिमांचे व्हिडिओमध्ये रूपांतर करणे, स्क्रॅचमधून संपादित करणे, व्हिडिओ संपादन, स्क्रॅचमधून व्हिडिओ प्रकल्प सुरू करा, कीबोर्ड ओरिएंटेशन, मराठी टायपिंग, मराठीत टाईप करायला शिकणे, परिचय मराठी टायपिंग, मराठी अक्षरे समजून घेणे, कथा टायपिंग, हिंदी टायपिंग, हिंदीमध्ये कथा टायपिंग, बाराखडी, हिंदी टायपिंग, हिंदी वर्णमालेत प्रभुत्व, एक्सेलमध्ये कॅलेंडर तयार करणे, एक्सेल वापरून कॅलेंडर तयार करणे, एक्सेलमध्ये नि नंबर फॉर्मॅटिंग, एक्सेलमध्ये नंबर फॉर्मॅटिंग कस्टमाइज करणे. तुम्हाला तुम्हाला सहभागी होण्यात स्वारस्य असल्यास कृपया गुगल फॉर्म जो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिला आहे, लिंक वापरून तुमचे संपूर्ण तपशील भरा. आम्हाला तुमच्या सहभाग आणि तुमचं कौशल्य वाढवण्यात मदत होईल अशी आशा आहे. संपर्क राहुल झुंजार राव, मोबाईल नंबर आठ सहा नऊ आठ नऊ नऊ दोन सात शून्य, इन्स्पायर हँड्स फाउंडेशन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.